अनेक प्रकल्प म्हणजे जे निधी होता तो मार्च एंडिंगमध्ये निधी मिळाला नाही त्यामुळे अनेक कॉन्ट्रॅक्टर मोठे मोठे प्रकल्प थांबले काय आर्थिक नियोजन बिघडलं आहे का मला नाही वाटत कुठे आर्थिक नियोजन बिघडलेलं आहे राज्यामध्ये एक आर्थिक स्थिती राज्याची चांगली आहे मला असं वाटतं की थोडं पी डब्ल्यू डीला थोडंसं पेमेंट मागे पुढे झालं तेवढाच एक विषय आहे पण बाकी ठिकाणी माझ्या खात्यात असेल इरिगेशनमध्ये असेल जिल्हा परिषद असतील किंवा पी डब्ल्यू असेल या ठिकाणी योग्य नियोजन त्या ठिकाणी चाललेलं आहे मधल्या काही काळामध्ये थोडा विलंब डब्ल्यू डीमध्ये झालेला होता जिल्हा परिषदेच्या बांधकाम खात्यामध्ये झालेला होता परंतु मला वाटतं की आता मान्य मुख्यमंत्री महोदय अजितदादा आहेत एकनाथ शिंदे आहेत त्यांनी मला वाटतं ते सर्व जो बॅटलॉग होता तो भरून काढलेला आहे हो हो हिंदी भाषेची सक्तीचा जो एक विषय आहे त्याच्यावरून राज ठाकरे पण नाराज आहेत हिंदी भाषा सक्तीचा विषय हिंदी भाषेची सक्ती मराठीप्रमाणे हिंदीची सक्ती राज्यात करण्यात यावरून राज ठाकरे नाराज आहे नाही मला वाटतं मराठी हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे हिंदी पण आपल्याला आलीच पाहिजे मराठीला तर आपण सत्य करतोच आहोत मराठी आलीच पाहिजे या राज्यात जे शिकतील त्यांना मराठी आलीच पाहिजे हा विषय आहेच पण मला वाटतं हिंदी भाषासुद्धा आमची राष्ट्रभाषा आहे हिंदी भाषासुद्धा आली पाहिजे या मताचं मी आहे ती काही वेगळी भाषा नाही आहे म्हणून म्हणत राज ठाकरे साहेबांचं काय मत असेल ते असेल पण मला वाटतं प्रत्येकाला हिंदी भाषासुद्धा आली पाहिजे या मताचा मी एखाद्या देशात आम्ही राहतो त्या देशाची राष्ट्रभाषा जी आहे ती हिंदी आहे आमची मातृभाषा मराठी आहे महाराष्ट्राची पण त्यावर हिंदी पण आली पाहिजे मी इंग्लिशच बोलाल तुम्ही आणि मराठीचे दो दोन झडे फक्त तुम्ही एका विषयात घ्याल तर मला असं वाटतं का पुस्तकात घ्याल पण हिंदीसुद्धा आली पाहिजे या मताचा मी आहे सक्तीची करून त्यांचं काय मत आहे या त्यांचं काय मत आहे या बाबतीत मला अजून मी काही ऐकलेलं नाही बघितलं नाही त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ऐकल्यावर मी बोलेल पण मला वाटतं हिंदी भाषेच्या बाबतीमध्ये मी या मताचा की हिंदी भाषा प्रत्येकाला आली पाहिजे ती शिकवली गेली पाहिजे ठाकरेमध्ये अतिशय केविलवाणा प्रयोग उद्धव ठाकरेंचा चाललेला ठाकरें आहे आता त्यांचं टी आर पी गेलेलं आहे त्याच्यासोबत कोणी राहिलेलं नाही आता तुम्ही परत आठवडाभरामध्ये बघा नाशिकमध्ये काल त्यांच्याबरोबरचे लोक ते किती राहणार आहेत ते आपण एकदा तपासून बघा तेही बघा पण आता काही नसताना मग आता आता बाळासाहेबांच्या विचारांना आयडिया सगळी तिलांजली आपण दिली त्यांचे विचार सगळे संपवले आता काय राहिलं आहे त्यामुळे लोकांनाच कळालेलं आहे उद्धव ठाकरे काय आणि त्यांची उभाटा काय म्हणून होता आता त्यांनी कितीही बाळासाहेबांच्या आवाजामध्ये कुठे काही आव्हान केलं काही सांगितलं त्यांनी तसा आवाज करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फरक पडणार नाही कारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सर्व महाराष्ट्राला माहीत देशाला माहीत होते त्यांचे विचार काय पण त्यांनी ते सगळे आता संपवलेले आहेत ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले ते एन सी पीच्या मांडीवर जाऊन बसलेत आणि त्याच वेळेला फक्त खुर्चीच्या हव्यासापाई त्यांनी हा सगळा त्यांचा पक्ष संपवलेला आहे मी असं म्हणे जे सगळ्यात महत्वाचं जे होऊ की त्यांनी आतापर्यंत बाहेर आलेले आता भाषण झाले काँग्रेसवर प्रचंड टीका केली ते उलट दाखवले काँग्रेसचं टीका न करता भाजप आणि याच्यावर करता मला वाटतं खरंच बाळासाहेबांनाही मान्य बाळासाहेबांनाही किती वाईट वाटत असेल की माझ्या मुलांनी काय थट्टा लावलेली आहे माझी हेच ते म्हणत असतील जिथे असतील तिथून आणि मला असं वाटतं की त्यांनी असं का करावं तुम्ही तुम्हाला वाटतंय तर तुम्ही तुमच्या आवाजात बोला ना तुम्ही यायचा आधार घेऊन असं त्यांच्या भाषेमध्ये काँग्रेसचं कौतुक कराल विरोधी पक्षांचं कौतुक कराल मला वाटतं हे त्यांना अभिप्रेत कधीच नव्हतं म्हणून असं असा केविलवाणा प्रकार हा चाललेला आहे स्वतःच त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही बोलायला त्यांच्याकडे मुद्दे नाही काहीतरी आवाज तो टी आर पीसाठी बोलतात काहीतरी घाण बोलायला लागलेले आहेत मला वाटतं हे त्याच्याकडून अपेक्षित नव्हतं पण आता ते फर्स्ट आहेत त्यामुळे ते काही बोलतात ते म्हणतात जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार असं उद्धव ठाकरे म्हणतात जे बापाचे झाले ते जनतेचे काय होणार आता काय बोलाव मी त्याच्यावर परत परत वाटतं पर, पर, पर तेच सांगावं लागेल मला लागे। वाटतं लागे। ते थोडंसं ट्रॅक सोडून बोलायला लागलेले आहेत केविलवाना प्रयत्न त्यांचा आता त्यांचा टी आर पी राहिलेला नाही त्यांना कुठे ऐकत नाही त्यांच्याबरोबर आमदार राहिले नाही त्यांच्याबरोबर खासदार राहिले नाहीत त्यांच्याबरोबर आता कार्यकर्तेही राहिलेले नाहीत कुठे राहिले सगळे लोक पक्ष सोडून देतात इकडे येत आहेत त्यामुळे कशी केविलवाणी परिस्थिती झालेली आहे त्यामुळे काय जे मनात येईल तोंडातील ते बोलतायत एवढं मग बो, पुनरत्न सदावरती यांनी राज ठाकरे विरोधात तक्रार दाखल केली आहे मला नाही मी कशाबद्दल याच संदर्भात हिंदी मराठी नाही मला कल्पना नाही या गोष्टी झालेली सांगितलं